तो पंचायत समितीला घे पन्नास लाखाच्या गेल्या बऱ्याच दिवसापासून काय गोठे यासाठी घरकुल यांच्यासाठी खुले आम पैसे घेतले जातात वारवारीतल्या कर्मचारी आणि बीड साहेबांना सांगूनही चौकशी तर होतच नाही परंतु सर्रास पैशाची मागणी केली जाते आणि खुले आम इथं पंचायत समिती बी मध्ये पैसे घेतले जातात जरी घरकुल पूर्ण झालं असलं तरी त्याला पैशाची मागणी केली जाते मास्टरला पैशाची मागणी केली जाते काय पैसे पैशाची मागणी केली जाते त्यामुळं गोरगरीब शेतकरी शेतमजूर पुरता पुरतावडून गेलेला आहे आणि इथल्या योजनामध्ये बाराण्याची चाराने कुंबडी आणि बाराण्याचा मसाला झालेला आहे जर एक लाख वीस हजारचं घर बिल बिल असेल तर ते काढायला यांना पंच्याहत्तर हजार रुपये द्यावे लागते ग्रामसेवकाला आधी वीस हजार रुपये इथले प्रत्येक टेबल ठरलेला आहे आणि प्रत्येक जण पैसे घेतल्याशिवाय पुढे फायदा हरकत नाही आमच्या काही मिळत नाही त्यामुळं आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की एकदाच या पंचायत समितीला पन्नास लाख रुपये देऊन टाकू जेणेकरून यांनी इथल्या गोरगरीब लोकांना पैसे मागून आहेत आणि त्यांचं काम व्यवस्थित व्यवस्थित झालं पाहिजे म्हणून हे आजचं आंदोलन आहे आतापर्यंत बिडो साहेब जेव्हा एखादा जबाबदार अधिकारी इथला नाही किंवा त्यांनी एकही पत्र आम्हाला अजून दिलेलं नाही त्यामुळं मी यांचा जाहीर निषेध करतो आणि हे आंदोलन जोपर्यंत व्हिडिओ येत नाही आणि देखील येत नाही तोपर्यंत चालू राहील